श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे रामराज्य. सावत्र आईचे अवास्तव मागणे पित्याने तिला दिलेला शब्द पाळण्यासाठी मान्य करण्याची सोशिकता जोपासणं म्हणजे रामराज्य. स्वतःच्या वचनपूर्तीसाठी कारण नसताना मुलाला वनवासात पाठवण्याकरता केलेला आदेश मुलानं स्वीकारणं म्हणजे रामराज्य. सावत्र आईच्या म्हणण्याखातर सावत्र भावाच्या हाती राज्याची सूत्र सोपवून निर्धास्तपणे वनवासाला जाणं म्हणजे रामराज्य. चौदा वर्ष वनवास नंतर युद्धात विजय प्राप्त करून परतल्यावर जो आनंद रामाला आणि नगरवासियांना झाला तसा आनंद सदैव असणं म्हणजे रामराज्य. सीतेच्या चारित्र्याविषयीची कुजबूज कानी येताच तिला अग्निपरीक्षा द्यायला लावून वैयक्तिक नात्यापेक्षाही प्रजेच्या मताला महत्त्व देणं म्हणजे रामराज्य. कलियुगातला राम इतरांचं म्हणणं कितपत मनावर घेईल, किंबहुना मुळात तो घेईल की नाही इथून सुरुवात आहे. दुसऱ्या पत्नीच्या सांगण्यावरून बापानं मुलाला काही सांगायला जावं तर आईला भानगडी तुम्ही करताय आणि निस्तराला आम्हाला सांगताय होय, मी कुठेही जाणार नाही, तुम्हाला कुठे जायचं तर जा तुमच्या बायकोला घेऊन, असं ठणकावेल. सीतेला अग्निपरीक्षा द्यायला सांगितली तर कदाचित सीता मोठ्यांदा गरजेल, अरे तू काय दिवे लावलेस, काय काय रंग उधळलेस ते बघ आधी, मी अग्निपरीक्षा वगैरे काही देणार नाहीये, राहायचं तर राहा माझ्याबरोबर, नाहीतर गेला सोडत. श्रोते हो, थोडक्यात काय, कलियुगात इतरांनी दिलेली वचनं आपण पाळायची ही तर फार लांबची गोष्ट आहे, पण स्वतः दिलेली वचनं स्वतः पाळली तरीही रामराज्यच आलं असं म्हणावं लागेल.